ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, ओम नमः शिवाय भगवान शिवाच्या सर्वाधिक जप केल्या जाणाऱ्या मंत्रांपैकी एक आहे आणि हा मंत्र महादेवाला समर्पित आहे. शैव परंपरेनुसार महादेव सर्वोच्च स्वामी असून त्यांच्याकडे ब्रह्मांड रचना, रक्षा आणि परिवर्तन करण्याची शक्ती आहे. ओम नमः शिवाय याचा अर्थ काय? ओम याला ब्रह्मांडाची ध्वनी मानले जाते. मित्रमैत्रिणींनो, देवळात गेल्यावर भाविकांच्या तोंडून अगदी सहजपणे ओम नमः शिवाय ऐकायला मिळतं. शिवशंकराच्या मूर्तीसमोर किंवा त्याच्या पिंडीसमोर बसून ओम नमः शिवायचा जप करणं अतिशय शुभ मानले जाते. ओम नमः शिवायचा जप केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असे म्हटले जाते. मात्र ओम नमः शिवाय याच असलेल्या या धार्मिक मान्यतेबरोबरच शास्त्रीय मान्यताही आहे. ओम नमः शिवाय पंचतत्वांचं प्रतिनिधित्व करतात असं म्हटलं जातं. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांना पंचतत्व म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार नमः शिवायाचे पाच ध्वनी जगात अस्तित्वात असलेल्या पाच घटकांचे प्रतिनिधित्व करतात, ज्यापासून संपूर्ण जग तयार होते आणि विनाशाच्या वेळी हे घटक त्यात विलीन होतात. मंत्रांच्या प्रत्येक अक्षराचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. न पृथ्वीचे प्रतिनिधित्व करते, मह पाणी दर्शवते, शी अग्नीचे प्रतिनिधित्व करते, वा महत्त्वपूर्ण वायूचे प्रतिनिधित्व करते आणि य आकाश दर्शवते. स्कंद पुराणानुसार ओम नमः शिवाय हा मंत्र मोक्ष देणारा, पापांचा नाश करणारा आहे आणि साधकाला ऐहिक आणि परलोक सुख, पारमार्थिक सुख देणारा समजला जातो. धार्मिक मान्यतेनुसार जे भक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात त्यांच्यावर भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. मंत्र जप करण्याची काय आहे पद्धत, कोणती आहे ती पद्धत, चला जाणून घेऊया. या मंत्राचा नियमित किमान एकशे आठ वेळा जप करावा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप रुद्राक्षाच्या जपमाळेवरच करावा. योग मुद्रेमध्ये बसून पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करूनच या महामंत्राचा जप करावा. तीर्थक्षेत्र, मंदिर किंवा ओम नमः शिवाय मंत्राच्या जपाने सर्व इंद्रिये जागृत होतात.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.